शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा जंजाळ बायोफॅक्टर प्रतिनिधी कन्नड तुमचे आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण गणेशपूर येथील एका टोमॅटो प्लॉटवरती आलेलो आहोत. तिथं काही आपले बायोफॅक्टर कंपनीचे काही प्रोडक्ट्स त्या शेतकऱ्यांनी वापरले आहेत, तर त्याचे रिझल्ट्स कसे आलेत आणि त्याचा त्यांना काय फायदा झाला याविषयी आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं संपूर्ण नाव,
नमस्कार. कृष्णा राजेंद्र सोळंके, गाव गणेश,
तालुका कन्नड,
तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सत्तेचाळीस एकसष्ट झिरो दोन.
बरं, तुमच्या टोमॅटो प्लॉटवरती मी आलो होतो तेव्हा त्या स्थितीला काय प्रॉब्लेम तुमच्या टोमॅटो प्लॉटमध्ये होता?
अं, टमाट्याला टिपका आला होता, आपली फुलगळ होत होती, पानावर काही नाग अळी वगैरे दिसत होती.
बरं, तर आपण कोणतं प्रोडक्ट आपलं बायोफॅक्टरचं वापरलं आणि कसे रिझल्ट त्याचे?
बी एस एल वापरलं होतं बाय फॅक्टरमधून.
हे आपलं बी एस एल फोर आहे, हे त्यांनी स्प्रेसाठी वापरलं होतं.
डिफ्यूज.
त्यासोबत आपण डिफ्यूज पण त्यांना दिलं होतं.
हो.
तर बी एस एल फोर अशा उपयोगासाठी दिलं होतं की जो टोमॅटो पिकावरील जो पानावरील टिपका असतो, जो जीवाणूजन्य टिपका असतो आणि फळावरती पण तो टिपका खाली ट्रान्सफर होत असतो, तर त्यासाठी आपण बी एस एल फोर यांना प्रति लिटर पाण्यासाठी दोन मिली या प्रमाणात वापरायला सांगितलं होतं. त्याचबरोबर आपल्या कंपनीचं जे डिफ्यूज आहे तर ते नागाळीसाठी आपण त्यांना सजेशन दिलं होतं की त्यांच्या प्लॉटमध्ये मला बऱ्याच ठिकाणी नागाळी ही पाहायला मिळत होती, त्यामुळे मी त्यांना डिफ्यूज सजेशन दिलं होतं. तर डिफ्यूजसुद्धा त्यांनी प्रति लिटर पाण्यासाठी दोन मिली याप्रमाणे या दोन्ही उत्पादनाचा त्यांनी स्प्रे घेतला होता. तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट
हो, रिझल्ट शंभर टक्के आला आहे. पानं वगैरे फ्रेश झाले, टिपका वगैरे पण गेला. नवीन टमाटर टिपकाच नाही आला आपला.
म्हणजे पानावरती तरी कुठेमध्ये टिपका आहे म्हणजे तो तर समजा एकदा स्पॉट पडल्यानंतर तो जातच नाही, बरोबर आहे. परंतु टोमॅटोवरती तुम्ही बघू शकता फळांची एकदम क्वालिटी, कुठेही तुम्हाला टिपका जो आहे तो फळावरती दिसणार नाही आणि एकदम किपिंग क्वालिटी सुद्धा एकदम सुंदर या प्लॉटची आहे. आणि रेट सुद्धा तुम्हाला हायेस्ट मिळतोय ना, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीमध्ये त्यांचा आता दुसरा तोडा झालेला आहे तर एकदम हायेस्ट रेट त्यांना मिळत आहे.
हो, रेस्ट क्वालिटीच्या बाबतीत हायेस्ट.
तर ड्रिपमधून आपण बायोफॅक्टर बेलम, तर बेलम एस टू त्यांना मी फळाची साईजसाठी दिलं होतं.
बेलम सोडलं होतं.
बेलम एस टूमध्ये फॉस्फरस आणि पोटॅश, फॉस्फरस सॉल्युबलायझिंग बॅक्टेरिया आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असल्या कारणाने काय होतं की जे न्यूट्रिशन किंवा जे अन्नद्रव्य आपल्या जमिनीमध्ये पडलेले आहे परंतु ते उपलब्ध स्वरूपामध्ये नसल्यामुळे ते पिकाला अपटेक करणं थोडंसं अडचण येते. त्यामुळे बेलम एस टूचा त्यांनी वापर केला आहे आणि त्यांनी साईजसाठी आणि क्वालिटीसाठी त्यांना खूप फायदा हा त्या प्रोडक्टपासून मिळालेला आहे. तर एकंदरीत तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की बायोफॅक्टरची उत्पादनं वापरण्यासाठी म्हणजे परवडते किंवा त्याचे रिझल्ट कसे आहेत?
रिझल्ट एकदम एक नंबर आहे, शंभर टक्के रिझल्ट येतो.
काय यायच्या पहिले आपण कधी मारलं म्हणजे आपला प्लॉट एकदम फ्रेशच राहील कंटिन्यू.
बर.
आपल्या जर फ- फळामध्ये सेटिंग होते तेव्हापासूनच कधी आपण फवारणी घेतली तर आपल्या प्लॉटला काहीच दूर होणार प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम येणार नाही. बरोबर. शेतकऱ्यांना काय सजेशन द्याल तुम्ही टोमॅटो शेतकऱ्यांना की वापरायचं बुवा, म्हणजे खात्रीशीर वापरायला पाहिजे का?
हा मग. खात्रीशीर वापरायला पाहिजे बाय फॅक्टर कंपनीची प्रोडक्ट.
बर, धन्यवाद सर, तुम्ही एकदा एकदम आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि प्रोडक्टबद्दल तुमची जी प्रतिक्रिया आहे ती आम्हाला दिली, त्याबद्दल तुमचे मनापासून बायोफॅक्टरतर्फे आभार. धन्यवाद.